शेतकरी मित्रांनो नमस्कार.
नमस्ते.
आज आपण पिंपळ पिंपळगाव या गावामध्ये आलो होतो. या ठिकाणचे प्रगतशील केळी बागायदार अं, या ठिकाणी मामा भाचे या ठिकाणी उपस्थित आहेत, जगताप साहेब आणि शेळके साहेब. पहिल्याच वर्षाचा प्लॉट आहे, खूप उत्कृष्ट लेवलचा प्लॉट त्यांनी या ठिकाणी तयार केलेला आहे. विशेषतः त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये या ठिकाणी केरनची साथ घेतलेली आहे आणि या ठिकाणी खूप जबरदस्त असा प्लॉट या ठिकाणी तयार केला आहे. तर अं, मला सांगा, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मातीमध्ये बदल काय वाटला? माती कशी वाटली? माती म्हणजे म्हणजे चिकट हा, म्हणजे माती एकदम पोकळ आहे.
सुपीक सुपीक झाली, चिकट नाही. हो, पोका.
अं, आता हे हाच प्लॉट किती महिन्याचा झाला बरोबर?
आता दहा महिन्याचा.
दहा महिन्याचा प्लॉट आहे. अं, दहा महिन्याच्या प्लॉटची तुमची जी काय म्हणतो आपण बुंद्याची साईज साईज पण तुम्हाला कशी वाटली?
साईज चांगली आहे, चाळीसच्या पुढेच गेलेली आहे.
चांगली आहे. अं, त्यामुळे जी काय ही अं, वादी आहे, ही वादीची लांबी जास्त आहे.
त्याची पण लांबी जास्त झाली.
बरं, आता ह्या फाण्या किती याच्यामध्ये जवळजवळ?
आणि अं, नऊ दहा आणि झाड जर चांगला असेल तर अकरा पर्यंत आहे.
नऊ दहा. पलीकडे पण दाखवा. आता ह्या दहा महिन्यात जी साईज झाली, हे पहिल्या वर्षाच्या मानाने तुम्ही समाधानी आहात का?
हा. पूर्ण समाधानी आहे.
आता तुमच्या गावामध्ये बरेच केळीचे प्लॉट आहेत, तर तुम्ही अं, इतरांच्या बाबतीत म्हणजे अनुभवी शेतकरी पण आहेत, पण तुमचा पहिल्याच वर्षाचा प्लॉट आहे.
हो, प्लॉट आहेत ना. आहेत आहेत. आम्ही आम्ही त्यांच्यापेक्षा एक महिना अं, जास्त वाटतो आम्हाला असं. दहा महिन्यातच आपण नातू सर.
बरं, आपले मित्र पण या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, तुम्हाला कसा वाटतो प्लॉट?
मला एकदम छान वाटतोय हा प्लॉट. आता पिंपळगावमध्ये बरेच प्लॉट आहेत, त्याच्यातला हा प्लॉट सगळ्यात उत्कृष्ट प्लॉट आहे आणि <clears throat> त्यांनी घेतलेल्या कष्टाला फळ मिळालं असं वाटतंय आम्हाला.
हा, उत्कृष्ट लेवलचा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये अं, या ठिकाणी त्यांनी केरनची साथ घेऊन एकदम उत्कृष्ट लेवलचा प्लॉट या ठिकाणी तयार केलेला आहे.
हो.
प्रत्येक केळीचं बुंधा एकदम जबरदस्त आहे, वादी लांब आहे आणि सगळ्यात महत्वाचं जी काही फणी आहे त्या फणीची साईज एक नंबर मिळालेली आहे.
हो.
आणि या ठिकाणी अं, शेळके परिवार आणि जगताप परिवार या ठिकाणी पूर्ण समाधानी आहेत. अं, निश्चित आपल्याला पण असंच केळीचा प्लॉट तयार करायचा असेल तर आपण बी किरण मार्गदर्शक संपर्क साधायचा आहे. अं, शेळके साहेब, जगताप साहेब, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.